तुमच्या पार्लर व सलूनसाठी ब्रँडेड ब्युटी प्रोडक्ट शोधताय का? अहो, मग काळजी करू नका. आता तुमच्या शॉप पासून अगदी जवळच असलेल्या the beauty band मध्ये तुम्हाला लागणारे सर्व प्रोडक्ट अगदी माफक दरात मिळतील. तुमच्या शॉपिंगसाठी हेल्प करायला इथे प्रोफेशनल ब्युटी सल्लागार सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही दोन हजार नऊशे नव्याण्णवच्या पुढे शॉपिंग केली तर तुम्हाला मिळेल भन्नाट डिस्काउंट व गिफ्ट सुद्धा. त्यातल्या पाच लकी विनरला स्क्रीनवर दाखवले आहेत हे गिफ्ट मिळतील आणि बाकींना सुद्धा तीन हजाराच्या शॉपिंग वरती काही ना काही गिफ्ट नक्कीच मिळेल. माय ग्लॅम, पिलग्रिम, वेला, शुगर, रेनी, इनसाइट, जस्ट हर्ब्स, लॅक्मे, स्ट्रिक्स, एव्हरयूज सारख्या बऱ्याचशे ब्रँड इथे आपल्याला अवेलेबल होतात. लकी ड्रॉची ऑफर the beauty band मध्ये एक मे ते दहा मे पर्यंत आहे आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा असेल तर the beauty बँडला नक्की व्हिजिट करा. मी आज आली आहे the beauty बँडच्या उल्हासनगर दोन मध्ये असलेल्या गजानन मार्केटच्या ब्रांचमध्ये. इथे आपल्या मशिनरी प्रोडक्ट्स आणि ज्वेलरी सुद्धा अवेलेबल होते. दी ब्युटी बँड तुमच्या सर्व सौंदर्य गरजांसाठी एक वन स्टॉप सोल्युशन आहे. नक्की व्हिजिट करा. रील आवडली तर लाईक आणि शेअर करा.